डोक्याला लाऊन चाफ, आलो रानातलं शिंगरं करायला साफ. तर स्वागत आहे तुमचा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आल्यावर कर्नाला किल्ल्याच्या कुशीन आभरण्यान शिंगरं करायला. तर शिंगरं तुम्हाला माहीत नसतील, <clears throat> माहिती असतील, मी फांगडं बोलताव, आम्ही बोलताव शिंगरं. तर त्या शिंगऱ्यांचा ब्लॉग येऊ बघा, कसा वाटतो तो पण सांगा. जर तुमचं स्वागत आहे तर या माझ्या पाठी आमचा बापू, बापू आणि दीपकचा बापूचा दीपू, बापू आणि बापूचा दीपू. फक्त आम्ही दोघंच आलोत, कारण की जयदासची शाळा चालू झाली आज. जयदासची शाळा चालू झाली. जयदास आमचा शिक्षक, पोरांचा बनला भक्षक. चला शिंगरे बघा, शिंगरे बघा. कुठं वांढरे? वांढरा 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 बघायला चला. वांढरा, मोठी मोठी वांढरा. थांबा, तुम्हाला दाखवतो वांढरा. हे बघा इथं वांढरा, हे बघा, हे बघा वांढार दिसला का नाही वांढार? हे कसा कसा काम. अरे टुणूक टुणूक उड्या मारी, वांढार माझा घरी जाई. अजून दिसलं तर तुम्हाला दाखवीन. आपला ह्यो कर्नाला किल्ला आहे बघा कसा, तो तुम्हाला दिसत नाही. डायरेक्ट दाट धुक्यानं भरला माझा कर्नाला किल्ला, तुम्हाला दिसेल आता खेकर. ही बघा आमची खेकर, केली ती बिलान खेकर. आलं पालतान, पाऊस पाहिजे ना पाऊस. थांबा दाखवतो. हे आमचा पप्पा, माझे बापू एक शिंगऱ्या भेटलाय, एक शिंगऱ्याचा नैवेद्य झालाय आपला. आणि हा बघा आमचा कर्नाळा किल्ला दिसला का नाही? आता कर्नाळा किल्ल्याची ट्रिप होईल आपली थोडीशी नुनूशी बारकुशी, कारण की आता हिरवळ दाटी चोहीकडे झालेली आहे, त्यामुळे आम्हाला पण मज्जा येणार. आमच्या ताईसा येणार, आम्ही मज्जा करणार. आम्ही जाणार कर्नाळा किल्ल्यात. कर्नाळा किल्ल्यात आम्ही वांढरं बघणार, मोर बघणार, पक्षी बघणार, झोपाळा झुलणार, अजून कर्नाळ्यावर फूट करणार, एवढेच. तर चला, पाऊस काही पडत नाही, शिंगरे काही भेटत नाही, तर पटापट भेटू द्यात, पाऊस मला येऊ देत. चला.
अरे कहना क्या चाहते हो?
बापूला काहीतरी भेटला, बापूला काहीतरी भेटला. भेटला का काय बापू? भेटला? दाखव टॉन, दाखव टॉन, दाखव. ये देखो, इसको बोलता है शिंगरा. ये हमारा बापू. कुठे कोणची बाई होती ती? दाखव बापू, दाखव. ही बघ, ही बघ, ही माझी मावशी. हम जीवित हानि नहीं कर रहे, हम उनका सिर्फ क्या बोल रहे हो, शिंगरा ले रहे. शिंगरा लेने का, छोड़ देने का. चलो, ये देखो कैसा. और एक, और एक, और एक. सही पकड़े. ये देखो, ऐसे सही पकडे बापू फॉर्ममध्ये. ही बघ, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बापू, आपण त्यांचे शिंगडे मोडण्याचा प्रयत्न करा. सर्व खेकरी, अरे सगळ्या खेकरी हल्ली पोरा सोराला आल्यान. पावसाचे मौसमान पोरा सोरतील. पिल्ली सोराला. बापू, यो बघ, यो बघ, जम्बो माल. अरे अरे बापू, चावडे चावले चावले चावले, थांबा, आरामात आरामात घ्या. हां, चपलीच्या खाली तिला घ्या आणि तिच्या कोष्टा काढा.
पण पाणी
पाऊस पाहिजे ना? आणतो आणतो, थांब. किती वर्षाचा अनुभव आहे बापू? बापू, किती वर्षाचा अनुभव आहे?
50 वर्षाचा.
50. तर बापू त्यांना वाटले माझ्या शिंगऱ्यांना. आता घेतली काठी, आता बिलातनं पण काढू आपण. बाबू, मारू नको हो शिंगऱ्यांना.
नाही मारी, तुझा इकडे तुझी जा.
हा.
मग शूटिंग करू वरती गेलो.
शूटिंग करायची वरती गेल्या.
वरती गेलो, इकडे शिंगरे बरोबर नाही माझा दमू नको म्हणा.
चालेल चालेल, आलो आलो काढू ना मी माझं शिंगर. तो बघ तिथे एक आहे बघ, हे बघ.
शिंगरं वरती
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
वरती भेटतील.
वरती भेटेल ना. चालेल ठीक आहे. हे बघा, खालती जाऊन मी एवढं शिंगरं आणल्यान आणि मी नितारलो हल्ली, रेनकोट घातला इथं. आता बापूनी तान्या काय बापू हे बंद केले ते बंधन रेनकोट बांधून पाटणाला लादू परत. हां.
पाटणाला बांधू.
पाटणाला लादू, लादून जाईन. हे शिंगरं मना एवढं भेटलं आणि बापूचं बघितलंच नाही मी. पक्का गरम झालाय, उमासा सुटलाय पक्का. हो बापू, वाला झाला अक्का. तर रेनकोट पहिलं पाटणाला बांधून घेऊ दे. चला. घामान तोंड हे बघा, हे बघा कसा इकडशी असा आला. घामान माखले अक्का. ही आपली बॅग, रेनकोटची बॅग अशी मागं लावली. बापूची आयडिया. याच्याने एक छत्री आहे ना आपलं शिंगऱ्यान. तर चला आता परत एकदा मिशन चालू करू. हे असं घ्यायचं शेट, असा आंजाराचा गोंजराचा असे शिंगरा कचकन मारतो. बघलं ना, एकदम सिस्टमॅटिकली काम. ए बा दिस रे दिस असा. बापू, तू पावसान भिजले का घामान?
घामान.
बघू बघू पाटण दाखव. तरी मी माझा रेनकोटच नव्हतो घालून, मी फक्त या घालून काय बोलतात ती छत्री घेऊन येणार होतो. घेते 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 घेते. कुठे गेला? ए बाई थांब. मावशी ग मावशी, तू किती हौशी, दे म्हणा एक तुझी दाताची नक्षी. चला, अजून इथे एक आहे. नाही, पलल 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 पलल. पळाली. I I I I. अगं बाई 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 बाई. अगं माझी मावशी ग, कशी ग. असा अलगद पाय द्यायचा, म्हणजे त्यांना जीवितहानी नाही व्हायला पाहिजे. असा अलगद, असा असा कचक्यान असा रे, हे बाबा चावशील, कचक्यान वाढत हा असं आलो ती पळत बघा. मावशी, पिल्ली सोडून घे, पिल्ली सोडून घे, चल पिल्ली सोडून घे. जीवितहानी होऊ शकत नाही, त्याचा टेन्शन घेऊ नकोस. घे बघ, आहेत का नाही? सोडलेली आहेत. मग आपण ए बाई थांब, चल.
चावशील माझ्या पायाला बाई माझी ग तू. घामान भिजलो मी. बरं बेकार काम आहे. हे काटेरी बघा ही. ते बघा, तुम्ही बघू शकता या किती टेकरी आहेत. आतमध्ये बऱ्याच आहेत. ही एक मावशी इथे. हे बघा, या आतमध्ये किती आहे. याच्या आतमध्ये पण आहे. त्या भेटायच्या नाही. विषय काय आहे, त्या लगेच फटीन जातात. हे बघा, लगेच फटीन जातात त्या. तरी पण एक दोन भेटतात. प्रयत्न करणे का. एक इथे. चला सुरुवात.
A few moments later.
हे बघा, आता मी एकटाच वरती गेलतो, बापू खालती राहिला. हे एवढं मला भेटल्यान. मी काली पिशवी आणलेली एक्स्ट्रा, मला माहिती आहे गोंधळ होईल, तर मी ही काली पिशवी आणलेली एक्स्ट्रा. कमी भेटल्यान शिंगरं, कारण की हे बघा ना, ऊन, माझा घाम बीम फुटलाय, काम झालाय मोका. जर पाऊस पडत असताना आणखीन भेटलं असतं. किंवा अजून एक कारण आहे क्या, कारण की हमारे बापू को लग गया दम, इसलिए शिंगरा मिल गया हमको कम, नहीं तो किसको ऐक नहीं रहे थे हम. आता ला छमछम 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 चले घर निकलते हैं हम. बरोबर ना? चला आता घरी. असं दोन तीन, दोन तीन, दोन तीन, दोन तीन बघित बघित आता घरी जायचा, कारण की ऊन वाढला. मागाशी बरोबर पाऊस होता, पण पाऊस पडायला पाहिजे होता. तर जेवढे भेटलेत तेवढी आपली समाधानी घ्यायची, समाधानला घ्यायचा न घरी जायचा. चला ये, आलो आलो. तर चला आता आपण आपल्या घरी जाऊ. आपली गाडी लावली तिथं. हा कर्नाला किल्ल्याचा हायवे इथं तुम्हाला दिसेल. तर चला निघू. झाली हाऊस, पडला नाही काय पाऊस. बापू, काय मग, तू वरती का ना आला? दम लागतं.
वाट बघू
वाट काय, इथनं उरी टाकू ये का इथना दोघा. चला निघूयात घरी ना, जाऊयात घरी. आता आपण आपल्या घरी निघताव. हे घाम तुम्ही बघताव माझ्या तोंडावर. घरी निघल्यावर तुम्हाला दाखव, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो शिंगरं किती भेटल्यान. ए मंजुळा ताई, काय नाही ग, काय नाही, काही नाही. तुला भेटतील म्हणून सांगता येई नाही माझे भय, कारण की शिंगरच नाही भेटलं म्हणा. आलो आलो बाबा, शिंगर कमी भेटलं, भेटलं, कमी भेटलं. तुला दाखवतो आता ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता घरी, आता चला घरी.
तर आपण आपल्या गाडीजवळ आल्यावर बापू चालवेल गाडी, आपण निघू आपल्या गाडी. चला. उया. उया. बाय शिंगऱ्यावर. आता शिंगऱ्यांची मजा पण आपली झालेली. डायरेक्ट घरी जाऊ आता. तुम्हाला शिंगर दाखवतो, शिंगर.
बैलांना पाणी पाजायला जाऊ.
बैलांना पाणी पाजायचे. चला, बैलांना पाणी पाजायचे. सोन्या, हिरा आणि मोरा. आळोच, 2 मिनिटात आळोच. हे बघा, आपण आपल्या शेतावर आलो. आता इथं हिरा आहे, मोरा आहे ना सोन्या आहे. तीन बैलांना पाणी पाजतो, पाजू ना मग घरी निघू. आता या आंब्याखाली थोडासा आंबा बघू. बैलांना आंबा देईन मी माझे. आंबे खुद नहीं खाने का, घर में बांटने का. मुझे तो आम पसंद ही नहीं आता है ज़्यादा, इसलिए मैं डायरेक्ट बैल को देता है. बैल को देता है तो जयदास मुझ पर भड़कता है भाई, भड़कता है तो मैं चुप बैठता है ना. अब देखो, एक मिल गया, उधर एक है, उधर एक है. तो चलो पटापट पटापट मोठे के आंबे निकालो. चलो. मी तिकडशी आंबा गोळा करून इथं घामायला न्यायला आलो, कारण की तिथं माझ्या हातानं काय आंबा यायचं नाही. बापू शेण साफ करतंय गोट्यातला. यो बघ, यो कसा मला म्हणतो पाहिजे. काय पाहिजे मोरा? काय पाहिजे? तिकडशी बघतं का म्हणा आंबा आणले नो. हा, काय पाहिजे मोरा? काय? हा, आंब, आंबा काय चाहिए? काय? अरे बापरे, काय पाहिजे? आणता आणतं. चला, ते आंबा आहे ते घेऊन येऊ. भेटल्या आणि यो घामायला अर्धा होईल.
चांगलं ठेव का आला जरासं.
हो, हे इकडे एक हिरा ना तिकडं सोन्या. चला, आंबा घेऊन येतो. या आंब्या तर आपल्याला या आंब्याखाली या आंबा भेटल्यात पिकलेले. हे आपण आता ह्याच्यात टाकू आणि थोडे आपल्या बैलांना देऊ, थोडे आपल्या घरी नेऊ. करा सुरुवात. आता मी आंब काढतोय, या बैलांची मजा बघा काय करताना बघा ते. काय?
लाल गल्ली तुझी लाल एरिया. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, ओ आळंदी हे गाव पुण्यभूमी आ आनंदी हे गाव पुण्यभूमी. अरे बाबा, घास लागला घास. धर. काय?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
याची जिभलाई बॅटर आहे.
पुरे ना पुरे आकारला पण येत नाही लालाय तो.
अरे पण तू डायरेक्ट चावायला करतोय यार आहे तू. यो सोन्या, यो हिरा, तो मोरा, तिघांना आणलेलं आहे गोट्यान. तर आता त्यांना पाणी पाजू, पेंडा देऊ आणि आपण घरी निघू. मोऱ्या शेटचा, मोऱ्या शेटला पाणी दिलेलं आहे. असाच आता या तिघांना देतो. पेंडा आणलाय ना, हे बघा मान काढूनच राहिले. लय लय पोलीस ना अबू. अरे पोलीस, ते बघा, ते बघा, कसं कसं ते बघा.
आणि
याच्या लागलाय थोडासा इथं, त्या दिवशी पारला. <laughs> रेंदा गेला तुझ्या बाबू पेंड्याचा. <laughs> ये बघ, ये बघ.
बावळट येतो बाई.
बालदी काढली ना?
लय बावलट आहे तो.
A few inches later.
घरी आले, लाईट गेले, घामान माखले. आता तुम्हाला माझं शिंगडे आणलेलं ते दाखवतो आणि हा ब्लॉग एंड करतो. तर बघा हे शिंगडे. चला, 8-9 फोन केले, एक फोन नाही उचलला. आता बघा तुम्ही शिंगडे टाक ना, काय जीव घालीत टाक तर.
अय्या.
हे आहेत शिंगडे, एवढे आपल्याला भेटले शिंगडे. एक ए मंजुलाताई, परत बिरत नाही बघ कित कुसं शिंगर. तू बोलशील मना पाहिजे शिंगर जमाचा नाही, आताच सांगतोय. तू बोलशील परत भर शिंगरे काय ना असा. तर हे शिंगरे बघले, तर एवढं आपलं शिंगडे भेटलं. आता हा ब्लॉग एंड करतो आणि तुमची रजा घेतो. हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, डायलॉग बिलॉग आवडला असतील तर म्हणा या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमचा जयदास काही रिक्षा घेऊन आला नाही, तो आता आला शाळेत ना, म्हणून आम्हाला कमी शिंगडं भेटलं. तो बादशाह म्हणून तो डायरेक्ट खेकरी मारतो. मी बापूला सांगलं, खेकरीनं हात लावायचा नाही आहे ते आहे, त्यांचा दात एक काढायचा, त्यांना सोडून द्यायचा. तर हा ब्लॉग एंड करतो आणि तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाय.
Yeah.